Phulambri vidhansabha मतदारसंघामध्ये चौघेरी चौरंगी होणारी निवडणूक आता तिरंगी झालेली आहेत, कारण मंगेश साबळे यांनी जरांगे पाटलाच्या आदेशामुळे या vidhansabha निवडणुकीमधून माघार घेतलेली आहे. मर-, मनोज, ये, मनोज पाटील जरांगे यांच्यावर मंगेश साबळे यांनी आरोप केलेत की आम्ही काय असं केलेत. यानंतर दुसरा उमेदवार आहे विलास बापू औताडे. विलास बापू औताडे आणि anuradha chavan की हे anuradha chavan भाजपकडून आणि विलास बापू काँग्रेसकडून, या दोघांचीही phulambri vidhansabha मतदारसंघामध्ये निवडून येण्याची शक्यता आहे. जास्त शक्यता विलास बापू औताडे यांची आहे. आणि रमेश पवार हे, अ, शिवसेनेचे आहेत, यांना शिवसेनेनं फॉर्म मागं घ्यायचं सांगितलं होतं, पण मात्र यांनी आपला बंड कायम ठेवत phulambri vidhansabha मतदारसंघामध्ये आपली उमेदवारी लढवली आहे. आणि चार नंबरचे उमेदवार आहेत anuradha chavan, यांनी भाजपकडून तिकीट घेतलेलं आहे आणि anuradha chavan यांचे सुद्धा निवडून यायची शक्यता आहे. परंतु विलास बापू औताडे यांनी सुद्धा बरेच मतदार, मतदार बंधू भगिनींना.